अनंत चतुर्दशी नंतर पितृपक्षाला सुरुवात होते. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवसात कावळ्याला विशेष स्थान असते. गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमदेवाचा संदेशवाहक म्हटले आहे. त्यामुळे जोपर्यंत कावळा पिंडाला स्पर्श करत नाही तोपर्यंत आत्म्याला यमलोकात प्रवेश मिळत नाही असे समजले जाते. पितरांना मोक्ष मिळण्यासाठी पितृपक्षात त्यांच्या आवडीचे जेवण बनवून कावळ्यांना दाखवण्यात येते. कावळ्याने अन्नाला स्पर्श केल्यास पितरांना मोक्ष मिळतो अशी धारणा आहे. पितृपक्षच्या कालावधीत आपले पूर्वज आशीर्वाद देण्यासाठी भूतलावर येतात. यावेळी त्यांचे आवडीचे पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. पुराणकथांनुसार इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. त्रेतायुगात या जयंताने सीतेला चोच मारल्याने श्रीराम जयंतावर नाराज झाले होते. रामाने जयंताला बाण मारून त्याचा डोळा फोडला होता. मात्र या कृत्यानंतर जयंत प्रभू रामाला शरण गेला होता. त्यावेळी रामाने त्याला जीवात्मा दिसण्याच्या दृष्टीचे वरदान दिले. तसेच तुला अर्पण केलेले भोजन पितरांना लाभेल असेही सांगितले. त्यामुळेच आजही कावळ्याचा पिंडाला स्पर्श महत्त्वाचा मानला जातो. रामायण बरोबरच महाभारतातही पिंडदानाचा उल्लेख आढळतो. महाभारत युद्धानंतर धर्मराज पिंडदान करतो त्यावेळी कृष्ण त्याला अजून एक पिंडदान करण्याच्या नावाने कर म्हणून सांगतो. त्याचा सर्व विधी गरुड पुराणात आला आहे. कावळ्याचा जन्म वैवस्वत कुळात झाला आहे व सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला कावळ्याचा स्पर्श झाला म्हणजे आत्म्याला मोक्ष मिळेल अशी हिंदू धर्मातील लोकांची मान्यता आहे. कावळ्याला दररोज अन्न दिल्याने पाप नष्ट होते व श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही असे आपल्याकडे मानले गेले आहे. कावळ्याने अन्नाला स्पर्श केल्यास पितरांना मोक्ष मिळतो अशी धारणा आहे. पितृपक्षच्या कालावधीत आपले पूर्वज आशीर्वाद देण्यासाठी भूतलावर येतात. यावेळी त्यांचे आवडीचे पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो.